गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
सांगितले सगळ्यांनाच गुड मॉर्निंग
तू गुड नाईट म्हण.
हाय का नाही कृष्णा?
तर मित्रांनो, विषय जास्त खोल नाही आहे. विषय असा आहे की आपलं एक नवीन गाणं आलं आहे, मन माझं तुझ्या मागं फिरतंय. तर ते गाणं आलं आहे फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. तर त्या गाण्याच्या खाली कमेंट तुम्ही भरभरून कमेंट केल्या सर्वांनी की त्यामध्ये पूजा असायला हवी होती. विशेष म्हणजे त्याच्यामध्ये पूजा नाही आहे आणि ते जे गाणं आहे ते माझ्या मित्राचं गाणं आहे आणि त्याला मी त्याच्यामध्ये काम करावं असं वाटत होतं आणि त्याने त्याने कुठली मुलगी बघितली होती रील रील बनवणारे वगैरे. आणि ते गाणं आले तर नक्कीच तुम्ही जाऊन बघा. त्याच्यावरती पूजा खूप रुसली आणि मला म्हणती या मला कुठंतरी फिरायला घेऊन चला.
मला सागरने मध्येच सांगितलं होतं.
काय सांगितलं होतं?
मामी गाणं बनवते, त्यात आम्ही शूटिंगला पाहिजे होता.
हां, नाही मला पण वाटलं की पूजा शूटिंगला पाहिजे होती, पूजाबरोबर गाणं पाहिजे होतं. पण विषय असा झाला की मित्राचं गाणं आहे, मी काय जास्त बोलू शकत नाही ह्यांना की त्यांना की म्हणून. त्याला मी पाहिजे होतो तर चल ठीक आहे म्हणलं. वन डेमध्ये आम्ही गाणं शूट केलं. आणि आता बरेच दिवस झालं आम्ही कुठं फिरायला गेलो नाही, फॅमिली ट्रिप काढली नाही. काय होते बा, डोळं का हाणतो तू? <laughs>
कृष्णा.
आणि गेले 8-10 दिवस झालं कृष्णा मला म्हणतोय पप्पा समुद्राला चला.
हो, समुद्राला नाही,
मग
आता बदल,
वॉटर पार्क.
आता बदलू नको, बदलू नको.
आता बदलला.
म्हणजे आम्ही लास्ट टाइम ज्यावेळेस गेलो होतो हरिहरेश्वर बीचला, 2-3 वेळा गेलतो तिकडं. म्हणजे मी तर 5 वेळा गेलतो, पूजाबरोबर 2-3 वेळा गेलतो.
कुठं?
हरिहरेश्वर बीच, समुद्र, इथून 250 किलोमीटर, गोवा बीच.
किती वेळा नेलं मला तिथं?
3 वेळा नेलं.
मला 3 वेळा नाही, स्वतः 3 वेळा गेलाय.
बर, तर
काय आता लिस्ट मध्ये सांगू का कसं गेलता ते?
आता कृष्णा म्हणतोय, ए वरती बघ काय मोपतोय.
बांगड्या मोजते माझ्या.
हा, तर कृष्णा म्हणतोय की मला वॉटर पार्कला नाही जायचं, समुद्राला जायचंय.
समुद्राला नाही, वॉटर पार्कला जायचंय.
मग वॉटर पार्कला जायचंय, कारण तो आता समर चालू, म्हणजे समर संपलाय चालू आहे का बंद आहे तेच मला माहीत नाही आहे.
मी पण येणार पण.
कारण कधी उन्हाळ्यात पाऊस पडतोय, पावसाळ्यात ऊन पडतंय, पाऊस कधी अवकाळून पडतोय काय सांगता येत नाही. त्यामुळं समर वॅकेशन आपण म्हणू शकत नाही आहे. तरी पण कृष्णा वॉटर पार्कचे व्हिडिओ बघून म्हणतोय की वॉटर पार्कला चला पप्पा चला. तर मग माझा असा प्लॅन चालू आहे की कुठंतरी वॉटर पार्कला जायचं. आणि तसं पण कृष्णाचं मी एक नवीन सॉन्ग बनवलं आहे, चांदो मामा चांदो मामा खाली येना, असं एक सॉन्ग आहे. तर त्याचं पण शूटिंग करायचं आहे मला, त्याची पण मला स्क्रिप्ट स्टोरी लिहायची आहे. तर ते पण सॉन्ग बनवण्यासाठी मला बाहेर जायचंच होतं. आणि पूजा पण बऱ्याच दिवस झालं घरात बसून बसून बोर झाली आणि मी पण बोर झालो आहे घरात बसून. तर म्हणलं एक फॅमिली ट्रिप काढावी. काय झालं घरात?
घरात कधी बसून बोर झालाय?
अगं
सारखं इकडं तिकडं तर फिरताच आहे की.
तसं नाही, ते फिरणं वेगळं आणि असं फिरणं वेगळं. ते कामासाठी फिरत असतो मी. मी असं नाही मोकार फिरायला जात, तर असं मोकार फिरायला जायचं. जसं की आम्ही इकडे जातो,
कुठं पण गेलं तर मोकळ फिरत नाही, व्हिडिओ बनवतो.
हा व्हिडिओ बनवतो.
मोकळ कशामुळे बनवतो?
जसं की आम्ही कोकणला गेलो होतो लास्ट टाईम फिरायला, फॅमिली ट्रिप. साताऱ्याला पण, साताऱ्याला गेलतो का गं आपण?
साताऱ्याला काय माहिती, ध्यानात नाही.
हां हां, कोकणातच मोस्टली आम्ही जातो. तर या वेळेस पण आता पाऊस पडला आहे. गेले 8-15 दिवस झालं पाऊस रोज पडतो, रोज पडतो. तर असं वाटतं की कुठंतरी फिरायला जावं आणि थोडंसं आपलं आराम के साथ मन मोकळं करून यावं. आणि गाण्याचं शूट पण आहे कृष्णाचं पण म्हणणं आहे की वॉटर पार्कला जायचं आणि पूजाचं पण म्हणणं आहे आणि माझं तर असतंच. तर आता बघूया सगळ्यात भारी लोकेशन कुठं आहे.
मला सोडून फिरायला जाता.
आता घेऊन चालू आहे ना,
हा आता घेऊन चाललंय म्हणल्यावर.
म्हणल्यावर नाही, मी नेणारच होतो.
ती पण कृष्णा 2 दिवस झाले म्हणतोय पप्पा जायचे समुद्राला.
हां, तर मग आता कृष्णाच्या आपण अंगावरती ढकलून देऊ. कृष्णा, तुला वॉटर पार्कला जायचं आहे का समुद्राला का जंगलात? कुठं कुठं कुठं?
वॉटर
वॉटरच पार्कला जायचंय.
अयो
कशाला वॉटर पार्कला?
नाही
इथं विहिरीमध्ये उड्या मारून येऊ की नको?
नाही नाही वाटते.
वॉटर बेह वाटतं ना वॉटर पार्कला, मजा वाटते होय.
हा
बेह वाटतं तुला तिथं पण. बरं ठीक आहे.
नाही वाटत प्या.
तर चला आम्ही प्लॅन करतो आता 2-3 दिवसामध्ये कुठंतरी जाण्याचा, कोकणामध्ये समुद्राकडे, वॉटर पार्कला, सातारा, कोल्हापूर, का अजून मुंबई. मुंबई तर नको बाबा, गर्दीच्या ठिकाणी अजिबात जायचं नाही. तर मला तुम्ही सजेस्ट करून सांगा की कुठे जाऊ. म्हणजे आम्ही तसं कोकणात तर बऱ्याच वेळा जातो, पण वेगळं कुठं जायचं म्हणलं तर इकडल्या भागात तर जाऊ शकत नाही. तुझ्या माहेरला जायचं का बुलढाण्याला?
<laughs> जाऊ की, जाऊ देवाच्या पाया पडून ये.
मी लग्न झाल्यापासून आता आमच्या लग्नाला 8वं वर्ष चालू आहे. 8व्या वर्षातले 6 महिने झाले. <laughs> म्हणजे बघा 8 वर्ष बघता बघता संपतील. एकदा सुद्धा मी सासरवाडीला गेलो नाही. सासरवाडी आहे बुलढाणा आणि मला ह्यांच्या इकडली फॅमिलीच माहीत नाही, कोण काय कसं. तर तिकडलं बघायला.
मला बिचारी विसरले असते जे असते ते.
हां, पूजाचं लग्न झालं त्यावेळेस ती होती 14 वर्षाची, 13-14 वर्षाची. आता 21 वर्षाची असेल I think. आणि ते त्यांचं घर सोडून आलेले इकडं 10 वर्ष. म्हणजे पूजा मला वाटते कृष्ण एवढी असेल है ना, एवढीच होती का तेव्हा घर सोडून आले?
हम्म. हा
जेव्हा हिचे वडील वारले तेव्हा घर सोडून इकडं आले ते इकडंच 10 वर्ष आणि आता लग्नाला 8, म्हणजे जवळजवळ 18 वर्ष झालं हे गावाकडेच नाही. तर तुम्ही गावाकडे कधी गेलता लास्ट टाइम?
मी लग्नाच्या अगोदर गेलते एकदा.
लग्नाच्या अगोदर गेलती का?
तेव्हापासून बोलच नाही.
हा.
तुमच्याच पदरात.
हां, माझा पदर नसतो, माझे जुळे असते. <laughs> पदर तुझा असतो. ओके. तर मला असं वाटतं की सासरवाडीला जावं, पण तिकडले काय माहीत नाही, ओळखतात मला तर काय माहीत नाही, ओळखतात बिळखतात, हिला पण सांगता येत नाही. पण
आपण जाऊ देवाच्या पाया पडून येऊ.
पण कोण आहे तिकडं सासरवाडीत? वडील तर वारले, आई तर इकडं पोपळजलाच असते.
कोण नाही, वडील माझे वारले त्याच्यामुळं.
आणि मग सासरवाडीला कोण आहे?
हं?
कोण आहे तुझे चुलते आहेत का?
आहेत की.
ओळखतात, भाऊ बिऊ देतात का?
माहिती नाही मला.
मामा वगैरे?
मी सांगू शकत नाही.
मामा, आत्या, कोण पाहुणे रावळे?
अहो पाहुणं तसं आहेत की, आत्या हाय, मामा हाय.
शेजारी पाजारी काय?
नाही, मी नाही सांगू शकत.
शेजारी मैत्रीण कोण ओळखीच नाही का तिकडं? म्हणजे बेवारीसच आहे का? काहीच नाही.
असलं तरी मी नाही म्हणणार. नाही परवडणार त्यांच्याकडे जायला पण.
का?
नाही परवडणार. विचारू नका आता, का म्हणून विचारू नका.
बरं,
कोणच नाही मला आई बापाशिवाय.
बाप नाही की कुठे या? आई आहे की?
<laughs> दुसरे वडील आहेत की.
हा. तर मित्रांनो,
देवाच्या पाया पडून येऊ जाऊन वाटलंच तर.
कशाला देवाला ताप द्यायचा तिथं जाऊन मग?
हा, गजानन
वॉटर
इथूनच पाया इथूनच पाया पडायचा.
महाराज.
वॉटर
बुलढाण्यात कुठं ग?
हं?
बुलढाण्यात कुठं? रस्ता, गल्ली, बोळ काय माहीत नाही. तालुका आहे, तालुका कुठला आहे तो? गाव गाव गावाचं नाव काय?
आम्ही ना म्हणजे शेगाव गजानन महाराजचं देऊळ आहे बघा, तिथं जायचो.
वॉटर पार्कला जायचंय
आणि काय गावाचं नाव आठवण आता.
बाप्पा.
<laughs> आठवण, खरंच आठवण.
हा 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 बाळा, हा बाळा.
वॉटर पार्कला.
अरे थांब ना, तुझा वॉटर पार्क इथं मम्मीचा आधी स्टोरी ऐकू दे मला काय ते.
हा हो, स्टोरी ऐकायची आहे माझी.
बरं मग बरं थांबा, मग आपण मित्रांनो विचारू. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय की आम्ही कोकणाकडे फिरायला जावं की पूजाच्या माहेरला जावं? मला माहिती आहे बरेच लोक म्हणणार की पूजाच्या माहेरला जावा, कधी गेला नाही.
बघ ना.
बघू कुठंतरी जाऊया. मला तर वाटतंय तुझ्या माहेरला गेल्यावर पण तिथं जेवायला देतील का नाही, पण राहायची खायची सोय काय?
काहीच नाही. काही नाही.
बर ठीक आहे.
कडतल हॉटेल बघावं लागेल, हॉटेलला खावं लागेल.
नाही काय अडचण तसं. बुलढाणा जास्त लांब नाही आहे, 400 किलोमीटर असेल I think.
Video आपलं बघत असले तर म्हणते नाही काय तर म्हणते, अंदाज पैकी सांगते, मला पण माहित नाही.
काय म्हणायचं आहे मला तर तुझ्या तिकडलं काय माहिती नाही. तुझी आई सोडली तर मला कोणीही माहीत नाही ना. मी तिकडे गेलो ना तिकडले लग्नाला कोण आले तर लग्नच असं झालंय, आत्ता गेलो आणि तासात लग्न करून आलो.
म्हणजे तशी मी आजीला बघितलं, मावशीला बघितलं आणि मामाला पण बघितलं. मामा पण आहे.
हयात आहेत का? हयात हयात आहेत का?
हम्म? म्हणजे
म्हणजे जिवंत आहेत का?
हा.
आहेत ना?
हा, आजी वारली तेवढी, मावशी.
आहे का?
मावशी असेल कुठं तर, म्हणजे आईची बहीण.
हां,
आणि मामा पण असेल कुठं तर.
कुठं तर काहीच माहीत नाही का?
हा.
शोध मोहीमवर जायचं का?
नाही, नेमकं <laughs> खामगाव गाव आहे बघा.
खामगाव आला हळूहळू ध्यानात, पिनकोड पण येईन, थांबा.
हा. <laughs> म्हणजे ती त्या गावात राहतात, तिथं घर पण आहे.
त्या गावात हां.
गेले होते त्याच्यामुळे आठवलं.
होय, खामगाव, बुलढाणा तालुका, जिल्हा.
मला नाही माहिती सगळं एवढं काय.
बरं ठीक आहे, चल जाऊन बघूच एकदा काय आहे पूजाच्या माहेराला.
काय नाही, काय असं नको, गेलं तर देवाच्या पाया पडून येऊ, लय दिवस झाले देवाच्या पाया पडायला.
जायचं का नाही ते सांग मग आधी. हा ठीक आहे, देवाच्या पाया पडू, पण तिथं पण जायला पाहिजेत ना तिथं. मग तुझ्या मम्मीला घेऊन जावं लागेल, बरोबर. आईला प्रवास जमतो ह्याचा गाडीचा? हां, आता सासूबाईला टपा बसवा लागेल वर, आता सनरूफमधनं मुंडकं बाहेर काढावं लागेल.
झोपतो की. नाही.
इमॅजिन करा तुम्ही, सासूबाई सनरूफमधनं बाहेर निघले तर आणि वारा चाललाय जास्त, केस ओढते तर.
काय अहो चेष्टा करताय.
चेष्टा कोणाची करू? कृष्णा कुठं जायचं मग?
वॉटर पार्कला.
तुला भाऊ तर काय कोणीच नाही, एकटी एकुलती एक. तुझ्या मामा, तुझा मामाच्या तिकडं काय मामा आजोबा आजो काय ह्याला काय नाहीच.
आ म्हणजे त्याला मामा आहे.
हां होय, भाऊ आहे का?
हा.
सख्खा?
हा.
कुठे
<laughs> आई.
कुठे?
ती पण त्याच्या वडिलांपाशी या, म्हणजे त्याचे वडील दुसरं, माझे वडील दुसरे.
जिंकलाय. पप्पा
आता
थांब, मी तर
जिंकलाय.
तुम्ही टेन्शन मध्येच आला.
मम्मीची मम्मीची हिस्ट्री मला जाणून घेऊ दे जरा. काय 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 तुझं वडील दुसरं
<laughs> माझं वडील दुसरं.
वारलेलं का ते आता आहे?
वारले ती माझं वडील.
हां
म्हणजे आईचं जी पहिलं लग्न केलं का, आईला मुलगा <laughs> म्हणजे मुलगा आहे पहिला.
हां हां.
मग आमचं वडील केलं, आम्ही दोन बहिणी झालो, त्यातली मी राहिली, एक वारले.
म्हणजे तुझ्या आईने पहिले लग्न केलं तर काय?
हम्म.
तुझ्या मम्मीने पहिलं लग्न केलं तर नंतर दुसरं,
हा. <laughs> म्हणजे ती पण माझा भाऊच झाला की.
हा म्हणजे दुसरं लग्न केलं,
म्हणजे ती पण आता लय मोठा झाला असेल, त्याचं पण लग्न झालं असेल अंदाज.
दुसरं लग्न केलं ते वडील तुझे वारले
हो.
आणि आता जे आहेत ते वडील आहेत का आपलं?
<laughs> काय पण बोलू नका हो.
म्हणजे तिचे वडील गेल्याच्या नंतर हिला त्यांच्या मित्रांनी सांभाळलं इकडं ज्यावेळेस आलं त्यावेळेस, म्हणजे वडिलांची जागा दिली थोडक्यात, म्हणून ती त्याला पप्पा म्हणते वडील.
हा बरोबर.
पूजा ही हिस्ट्री माहीत नव्हती मला. म्हणजे ॲक्च्युली आमचं लग्न ज्यावेळेस झालं, म्हणजे मला हिचं बॅकग्राऊंड हिस्ट्री लय काय माहितीच नाही आहे. एक मी असं म्हणजे काय म्हणतात,
म्हणजे मला शाळा शिकवण्यासाठी, हा म्हणजे वडिलांनी माझ्या जी वारलेत ना, त्या वडिलांनी चुलत्याकडे लावलं होतं शाळा शिकायला.
हम्म, हम्म,
म्हणले पुरीला शाळा आहे ते शिकवा, त्याच्यामुळे मी शाळा शिकू शकले नाही. तिथं गेली तिथं मला चुलतीने शाळेत लावलंच नाही.
हम्म, हम्म,
ती लावली घरातली भांडी घासायला, झाडून काढायला.
हम्म.
नाही काम केलं की मारायची बेलण्याने. सगळी दुःख झाली होती तोंडाला, अख्ख्या अंगाला इथे असे बेलण्याने मारून मारून दुःख झाली.
होय.
मग आईला पण घर माहीत नव्हतं. मग ती एक काका होतं, त्या काकांनी आईला घेऊन आलं. आई जी असली भांडी भांडली ना त्यांना.
आणि तुझ्या पप्पाला तिकडं जमीन जुमला काय?
नाही.
चुलता मालताला काय काम करते तिकडं?
नाही. चुलता आहेत पण काय माहित नाही मला पण एवढं त्यांचं.
पहिलं काय काम करायचे?
काय नाही, चैनी ती बसवायची असे.
सायकलच्या?
नाही, आपल्या बॅगिंगच्या
मग बॅगिंगच्या चेन आहे.
चप्पली ती करायचे. मग ते आपल्या जेवढं भेटते तेवढं पैसे आणायचं घरात काय खायला, नाहीतर मग दारू प्यायला.
अच्छा. हम्म.
सगळं दारू लय पित होता.
बरं, आत्ता जर गेलो तुझ्या घराकडे तिकडं बुलढाण्याला तर काय म्हणतील का तुझ्या इथे?
कोण? कोणाचं काय म्हणायचं संबंध? त्यांनी मला कुठं सांभाळलंय? हा?
हम्म. बरंच काय काय अजून असेल तुझ्या माहेरचं, म्हणजे तुझी बॅकग्राऊंड कहाणी.
हा, अहो माझ्यासारखे तर पुरी इतक्या होत्या ना, लय होत्या. म्हणजे अशाच रेल्वे स्टेशनलाच राहायच्या, घर नव्हतं काय नव्हतं. मी माझ्या व्हिडिओ सांगितले बघा स्टोरी मागच्या वेळेस. बघितला का माझा व्हिडिओ? मला सारखं म्हणत होता शिकले नाही शिकले नाही, अडाणी बायको करून दिली, त्याच्यामुळे मी शाळा शिकू शकले नाही.
बरं.
शाळा तर नव्हते शिकायला, शाळा तर माहीतच नव्हती कुठली कुठं शाळा आहे ती तर.
खरंच माहित नव्हतं शाळा. इथं आल्या कळालं कोपऱ्याला शाळा आहे म्हणून. इथं तरी जात होती तेवढं तरी कळतं.
म्हणजे तू तुझ्या परिस्थितीमुळे शिकू शकली नाही.
मग अशा माझ्यासारख्या लय पुरी होत्या इथं, त्या पण शिकू शकल्या नाही. पण बिचाऱ्या आहेत का गेल्या माहित नाही.
मग तुझं चांगलं झालं ना माझ्याशी लग्न करून, मग खुश राहायला पाहिजे ना आता.
मग काय वाटते तुम्हाला?
मग नवरा शिकवतो तर शिकलं पाहिजे ना.
हा हो.
नाही आता मित्रांनो तुम्ही सांगा, पूजाची परिस्थिती एवढी मला माहीत होतं वाईट होती पहिली, पण खूपच वाईट होती. आताच मला समजलंय हिच्या मम्मीचं पहिलं लग्न झालं होतं, मला पण माहीत नव्हतं. आणि मी लग्न करताना म्हणजे लग्न करताना हिचा जो पास्ट काय आहे याच्याशी मला काही घेणं देणं नव्हतं.
ते पण
इथून पुढं तिचं फ्युचर कसं घडलं किंवा कसं आम्ही संसार करू शकू ह्याच गोष्टी बघत होतो मी. आणि बऱ्यापैकी सुधारणा झाली पूजामध्ये. काय म्हणू?
आधी तरी म्हणजे आधी तरी असं मागून खायचं म्हणून आता तरी बरं आहे, चांगलं आहे. म्हणजे मागचा दिवस आधी वाईट होतं, आता चांगलं झालं सगळं.
मागून खायचो मी कुठं
हा, जेवायला म्हणजे मीच, तुम्ही नाही.
जेवायला मागून खायचे
म्हणजे सगळेच पैसे पण असं मागायला म्हणजे ते काय म्हणतात की असं तिकीट ही काढा येत नाहीत का माणसं, मग ज्याला माहीत येईन ती द्यायचं लगेच पैसे ते.
हां.
मग काय तर जायचं खायला घेऊन यायचं खायचं. तुम्ही रडायला लागला माझ्यावर तर रडचाल. बस करते सांगायचं माझं.
चालायचे.
म्हणजे आईचा पहिला मुलगा म्हणलं ती भाऊच झाला ना माझा, भाऊ झाला ना. हा. म्हणजे कृष्णाला मामा आहे.
त्यांनी तुला कधी सांभाळलं का?
नाही. माझी बहीण बहीण पण बारकी कशामुळे वाटली माहिती का? तिला पण दवाखान्यात न्यायला पैसे नव्हतं त्याच्यामुळेच. आणि तिला कुणी काय तर चारलं, आई सांगते बघा, म्हणजे असं भाकरीच तुकडं का काय तर चारत होते. आई पाणी आणायला गेलती काय काय माहिती त्याच्यामुळे. आणि तिचं दुखत पण होतं लय, आणि पाऊस आणि हिन लय येत होता, राहायला घर पण नव्हतं, राहत राहत पण असंच होतं बाहेर कुठं पण.
आणि मग मम्मीने दुसरं का लग्न केलं?
हम्म?
लग्न का केलं दुसरं?
तिच्या नवऱ्या म्हणजे जी पहिला नवरा आहे का, त्यांच्या घरातली तिला सगळीच म्हणजे जी बारकं पोरग आहे का, आता कसं कृष्णा मम्मी म्हणतोय, ती तसं मम्मी म्हणतच नव्हता, नावानेच हाक मारत होता प्रमेला म्हणून.
आणि घरचे पण सगळे, नवरा पण कसं पण बोलत होता, दारू पित होता.
म्हणजे हा सासरवास करत होता.
म्हणजे सगळेच त्यांच्यातले सासरवास करत होते. सासू सासू पण हे पण घरात पण सगळं तिला म्हणायची तो नोकरानीच आहे, म्हणजे सगळं घरातले काम ती करायची, भाव देत नव्हती तिला. त्याच्यामुळे हानमान करत होती, म्हणून आई निघून गेली. निघून गेल्यामुळे मग तिने दुसरा नवरा केला. म्हणून मग तिच्या घरचे तिकडले आहेत ना, म्हणजे बोलवत नाहीत तिकडं कशाला काय. गेली तरी तिला लगेच म्हणतात जा तुला इकडनं कोणतर बघ. म्हणजे जेव्हा आजी होती ना तेव्हा आई मला घेऊन जायची, तेव्हा कळत होत थोडं थोडं.
आणि मग आता आपण गेलो तर?
कोण?
आपण.
आजी नाही, आजी वारली की.
तुझा भाऊ तरी ओळख का नाही?
मीच बघितलं नाही त्याला, तर आणखी मी बघितलंच नाही की कसलं आहे आणि कसलं नाही तेच माहित नाही. आईने सांगितलं आता ती लय मोठा असेल, त्याचं लग्न पण झालेलं असेल.
आणि आणि ते वडील पहिले पहिले
हम्म? कोणचं?
पहिले.
म्हणजे माझं वडील का?
त्या भावाचे भाऊ.
ती पण नाही माहिती मला.
त्यांची फॅमिली काहीच नाही?
हा, कधीच नाही बघितली मी. आई तेवढी म्हणत होती, एक ननद तेवढी माझी चांगली होती. चांगली होती का भांडत होती काय काय माहिती. तेवढी एक जण कोणतरी जीव लावायचं लय. मग आईला ती हानत मारत होती म्हणून आई निघून गेले. म्हणून मग दुसरा नवरा केला तिने. दुसरा नवरा केला, आम्ही दोघी जणी झालो बहिणी बहिणी. त्यातली एक वारली, एक मी, म्हणजे माझी बारकी बहीण.
पूजाची कहाणी तशी अजून बरीच असेल असं मला वाटते. मी म्हणजे ती मला सांगायची, मी ऐकायचो, पण मी तिचा पास्ट तशी जास्त काय घेणं देणं ठेवलं नव्हतं. त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत.
नको काढू, राहू दे.
आज तसा पण माझा मूड खूप ऑफ होता. व्हिडिओ चालू झाल्यापासून तुम्हाला समजलं असेल. आणि आता असो, पास्टशी आपल्याला काय घेणं देणं नाही. आता जसं आहे इथून पुढे मला असं वाटतं की तुझं एवढं बॅकग्राऊंड खराब होतं, आता सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या, तर तू थोड्याशा गोष्टी मनावर घेऊन सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या पाहिजे का नाही? हं? तुम्हाला काय वाटते, पूजाच्या माहेरचं अजून काय काय रहस्य असेल? तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आज मी पूजाला विचारतो सगळ्या गोष्टी आणि उद्या त्याच्यावरती परत एक व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि फिरायला कुठे जावं, हिच्या माहेरला का कोकणाकडे?
माहेरला नको.
माहेरला नको.
कोणाच्या दारात जाता तिथं?
पण गाव तरी बघशील, तुझ्या लहानपणीच्या आठवणी तर बघशील की.
मी दाखवते, तुम्ही बघा. तुम्ही परत म्हणता इथं राहत होते बाई.
बरं, बघूया काय होतंय. गेलं तर सासूबाईला घेऊन जायचं. मला कमेंट करून सांगा नक्कीच.
आता काही विचारू नका, नाहीतर मला रडवचं.
बघू हिची कंडिशन्स काय होते वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच सांगतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.